नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट बघत आहोत. क्लायंटचे काही फोन येतात, त्यानुसार मी हा व्हिडिओ करत आहे. खातेफोड कशी करायची किंवा सामायिक क्षेत्र जर आपले असेल तर सदर क्षेत्राची खातेफोड कोणत्या पद्धतीनं करायची आणि कोणकोणते मार्ग अवलंबून आहेत खातेफोड करण्यासाठी. आता काय होतं आहे, आपली पूर्वजामध्ये जे पूर्वज असतात त्यांच्या नावावर जमिनी असतात आणि त्या जमिनीमध्ये गट क्रमांक, त्या गट क्रमांकामध्ये आपले भाऊ असतात किंवा बहिणींची नावं असतात किंवा चुलत्यांची नावं असतात किंवा इतर सामायिक क्षेत्रामध्ये सहहिस्सेदारांची नावं असतात. आता काय होतं आहे, पंचवीस तीस किंवा दहा एकर पाच एकर अशा क्षेत्राचा एक गट नंबर असतो. त्या गट नंबरमध्ये आपल्या वाटणीला एक अर्धा एकर, एक एकर, दोन एकर असं आपल्या क्षेत्रामध्ये सामायिक नाव लावलेलं असतं. गट नंबर जर बघितला तर मोठा गट नंबर असतो. त्या गट नंबरमध्ये वेगवेगळे आपल्या भावांची तरी नावं असतात किंवा चुलत्यांची तरी नावं असतात किंवा भावकीतले तरी नावं असतात. मग असा उतारा हा सामायिक क्षेत्राचा उतारा समजण्यात होतो. त्याला सात बारा जो म्हणतो त्याला आपण सामायिक क्षेत्राचा उतारा म्हटलं जातं. आता काय होते, ह्या सामायिक क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा सेपरेट सात बारा उतारा जर करायचा असेल तर त्याला वाटप करून घेणं म्हटलं जातं. महत्त्वाची गोष्ट, वाटप कशाला म्हटलं जातं की तुमचा नावाचा सेपरेट जे काय तुमच्या वाटणीला जर समजा अर्धा एकर रान येत असेल तर तुमच्या नावाचा आठ आणि सात बारा सेपरेट निघणे म्हणजेच वाटप समजण्यात येतं. आता काय होते मित्रांनो, आठ म्हणजे काय आधी समजावून घ्या. आठ म्हणजे काय, समजा तुम्ही एखाद्या गावामध्ये राहत असाल आणि तुमची वेगवेगळ्या ठिकाणी, एका ठिकाणी पाच गुंठ, एकाने सात गुंठ, एका ठिकाणी दहा गुंठ, एका ठिकाणी बारा गुंठ अशी जर त्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर तुमचं क्षेत्र असेल, जमीन असेल, त्या जमीन कुठं कुठं आहेत किंवा त्यांचा नंबर काय आहे, गट नंबर काय आहे, तर त्यांची संपूर्ण माहिती ही आठमध्ये मिळत असते. म्हणजे आठ उतारा ज्यावेळी काढताय त्यावेळी त्या आठवर अशी नोंद असते की जिथं जिथं गावात तुमच्या शेती आहेत त्या संपूर्ण शेतीचं संपूर्ण माहिती त्या आठवर येत असते, त्याला आठ म्हणतात. आता महत्त्वाची गोष्ट आहे सात बारा काय, सात बाराला आपलं जे काय एखाद्या ठिकाणी जसं तुमच्या गावामध्ये अनेक ठिकाणी शेती आहे तसंच प्रत्येक शेतीचा एक सेपरेट सात बारा निघत असतो.
आणि त्या सात बारावरती मग जसं मी आता म्हटलं तसं तुमची, तुमच्या भावांची, बहिणीची समायिक क्षेत्र लागलेलं असतं आणि त्यामध्ये सहहिस्सेदार असतात. आता विषय महत्त्वाचा आहे की समजा सहहिस्सेदार असेल किंवा तुमचे भाऊ असतील किंवा चुलते असतील तर ह्यामध्ये तुम्हाला जर तुमचं क्षेत्र सेपरेट वाटून घ्यायचं असेल तर कोणकोणत्या पद्धती आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. तर पहिल्यांदा आपण पहिली महत्त्वाची गोष्ट, पहिली पद्धत बघूया. पहिली पद्धत अशी आहे की ज्या गट नंबरमध्ये तुमचं सहहिस्सेदार असतील किंवा तुमचे भाऊ असतील किंवा आणि कोण असतील त्यामध्ये आणि समायिक गट नंबरमध्ये ही जी काही सगळी मंडळी असतात, कोण सहहिस्सेदार, समजा तुमच्या सगळ्यांची सहमती झाली की कुणाचं क्षेत्र किती आहे, कुणाचं क्षेत्र किती आहे, तर तुम्ही एक दस्त करा. अशा पद्धतीनं दस्त करा की त्या गट नंबरमध्ये तुमच्या जे आता सध्या ताब्यात जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या चतुर्सीमा टाका. तुमच्याकडे किती क्षेत्र आहे हे सात बारावरती असते, त्या पद्धतीनं सगळ्यांच्या संमतीनं एक दस्त तयार करून तो रजिस्टर ऑफिस दुय्यम निब दुय्य <clears throat> दुय्यम निबंधक सॉरी यांच्याकडे तो नोंद करा सगळ्यांनी मिळून. त्यानंतर सदरचा नोंदणी दस्त हा तलाठी यांच्याकडे द्या. त्यानंतर तलाठी भागमंडळ यांची परमिशन घेऊन वगैरे तुमचा संपूर्ण सातबारा हा सेपरेट करत असतो. ही एक पहिली पद्धत आहे की तुम्ही तुमच्या क्षेत्राचं वाटप सरस निरस मनानं संपूर्ण सगळ्यांच्या सहहिस्सेदारांच्या संमतीनं करून घेऊ शकता, म्हणजे रजिस्टर ऑफिसला नोंद करून. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत आता एक महत्त्वाची आपण बघूया. अशाच पद्धतीनं जे काय सहहिस्सेदार असेल तुमच्या सातबाऱ्यामध्ये त्यांच्या संमतीनं काय करायचं, कलम पंच्याऐंशी प्रमाणे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत कलम पंच्याऐंशी दोन प्रमाणे तुम्ही सर्व सहहिस्सेदारांनी एक तहसीलदार यांच्याकडे अर्ज करायचा आणि त्या अर्जामध्ये जसं तुम्ही रजिस्टर नोंदणी दस्त केला त्याच पद्धतीनं संपूर्ण सहहिस्सेदारांनी एकत्र येऊन सदरचा अर्ज हा तहसीलदारकडे तुम्ही दिल्यानंतर तहसीलदार संपूर्ण सहहिस्सेदारांना बोलवून घेतो आणि त्या पद्धतीनं जे काय तुमच्यामध्ये सहमतीनं जे वाटणीपत्र ठरलेलं आहे त्या पद्धतीनं संपूर्णपणे आदेश करत असतात आणि त्या आदेशाप्रमाणे तुम्हाला संपूर्ण तुमचा सात बारा हा फोडून मिळत असतो, खातेफोड होऊन मिळत असते आणि त्या पद्धतीनं तलाठी तुम्हाला प्रत्येकाचा सेपरेट सात बारा उतारा देत असतो. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत काय होतं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे झालं. आता जर सहहिस्सेदार संमतीनं जर रान वाटून घेत असतील किंवा क्षेत्र वाटून घेत असतील किंवा जमीन वाटून घेत असतील, ह्याबाबत आता बोलायला लागलो. आता काय होतंय, मला माझ्या क्षेत्राचं वाटप करून घेणे गरजेचं असतं, पण काही भाऊ असतील, सहहिस्सेदार असतील, चुलते असतील किंवा दुसरा थर्ड पार्टी तुमच्या गटामध्ये आलेला असेल जो आपल्या भावकीतला नसेल, ही लोकं काय करतात, काही नाही काहीतरी अडचणी निर्माण करतात आणि वाटप करून देत नाहीत. मग आपल्याला फार गरज असते, काही बँक प्रकरणे करत असतात किंवा आपल्याला क्षेत्र ते विकायचं असतं, अशा वेळी सहहिस्सेदार हे तुम्हाला सरस निरस मनाने वाटप करून देत नसतात. अशा अनेक अडचणी आपण समाजामध्ये पाहत असतो. मग अशा वेळी कोणता निर्णय आणि कोणत्या पद्धतीनं वाटप करून घ्यायचं, तर त्यासाठी कोर्टाची पायरी चढणं गरजेचंच आहे. कारण तुम्ही काय करताय, ज्यावेळी सहहिस्सेदार क्षेत्र वाटप करून देत नाही, तुम्ही मेहरबान कोर्टाकडं दावा दाखल करायचा, त्यामध्ये सरस निरस मानाने वाटप होऊन मिळावं ह्या पद्धतीनं तुम्ही कोर्टाकडे दावा दाखल करा. जे तुमच्याबरोबर ज्यांना वाटप पाहिजे आहे, संमतीनं वाटप करून पाहिजे आहे, त्यांना तुम्ही वादी करा आणि जी वाट वाटप देण्यासाठी हरकत, अडथळा, त्रास द्यायला लागलात त्या व्यक्तींना तुम्ही प्रतिवादी करा आणि कोर्टामध्ये दावा दाखल करा की माझ्या क्षेत्रामध्ये जे काय माझ्या हिश्श्याचं क्षेत्र आहे ते मला सरस निरसमानाने वाटप करून मिळावं. आणि तुम्ही ज्यावेळी कोर्टाकडे अशा पद्धतीनं दावा दाखल करताय त्यावेळी मेहरबान कोर्ट काय करतं, जो कोण प्रतिवादी असेल त्यांना नोटीस इश्यू करतं आणि नोटीस पाठवल्यानंतर पुढची प्रोसिजर होते, मग ते त्यांचं म्हणणं देणार आणि त्या पद्धतीनं दिवाणी हा दावा चालवतो. आणि दावा कसा चालत असतो माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही पाहिलेला आहे. अशा पद्धतीनं तिसरं वाटप हे मेहरबान कोर्टाकडं आपण सरस निरस मनानं जरी प्रतिवादींची म्हणजेच सहहिस्सेदारांची संमती जरी नसेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ते वाटप करून घेता येतं. अशा पद्धतीनं ह्या स्टेजेस आहेत. पहिली म्हणजे तुम्ही संमतीनं रजिस्टर ऑफिसला दुय्यम निबंधक यांच्याकडं रजिस्टर दस्त वाटपाचा नोंद करून तुम्ही सहमतीनं वाटप करून घेता. दुसरी तशीच पद्धत आहे तहसीलदार यांच्याकडं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट पंच्याऐंशी ऑब्लिक दोन नुसार सगळं सहहिस्सेदार म्हणून संपूर्ण तुम्ही तहसीलदार यांच्याकडं अर्ज करून त्या पद्धतीनं सुद्धा सामंजस्यपणानं क्षेत्राचं वाटप करू शकता. त्यावेळी तुमचा सात बारा हा सेपरेट होत असतो. त्याच पद्धतीनं तिसरी गोष्ट, एखादा सहहिस्सेदार जर वाटप करून देणारच नाही म्हणला आणि अडचण निर्माण करत असेल तर त्याच्याविषयी तुम्ही कोर्टात दाद बघून कोर्टाकडं तुम्ही सरस निरसपणानं तुमच्या क्षेत्राचं वाटप करून घेऊन तुमचा सात बारा हा सेपरेट करून घेत असता. अशा पद्धतीनं हा खातेफोड करण्याची ही तिन्ही पद्धती येतात. त्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं सामंजस्यपणानं जर खातेफोड झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं खर्च कमी येतो आणि एक माणुसकी आणि सामंजस्यपणा शेजारच्या शेतकऱ्याच्यावर भाऊबंदकी राहते. अशा पद्धतीनं जर वाटून घेतला तर अति चांगली गोष्ट आहे. समजा एखादा हरकत अडथळ करत असेल तर सरळ तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करा आणि सरस निर्माणाने तुमचं खातेफोड करून घ्या. काही आपल्याला अडचणी निर्माण झाल्या असतील खातेफोड करत असताना, काहीतरी कायदेशीर सल्ला पाहिजे असेल तर मला कधीही तुम्ही फोन करा. माझा सल्ला हा मोफत असतो. माझा नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.